नमस्कार मंडळी, तर आज हा कोकणातला व्हिडिओ जणू तुम्ही स्वतः तिथे कोकणात असाल अशा पद्धतीने पहा, तुम्हाला खूप आनंद येईल. चला तर चालू करूया कोकणातील व्हिडिओ हा पाहण्यासाठी.
तिकडनं माणूस दिसला, इलो तो बाहेर, तो तिकडनं कोणतरी दिसला ना तेका, म्हणून पळालो.
काय म्हणजे बाकी काय बोलतो? तुझे काय तुझ्यासाठी जन्म झालो.
नक्की नव्हता ना, मना तुला केलं ना. तेव्हा काटे पण उडवून टाकले, तेव्हा काटे पण उडवून टाकले.
ते बाहेर.
हा, चालत चालत.
गावात राहूचा सोप्या, पण ही पण मेहनत येऊ हवी.
होय होय, करता विचार नाही. नाही, मेहनत केली तेव्हा वा. तुझ्या बारक्याच आम्ही इकडे.
इन्व्हिटेशन.
काय चप्पल घातली गे?
नको मला.
हा, मारलं ना, सगळं मारला आणि कधी पुढे झाली सगळी एका मारल्या.
त्यांच्या प्रसाद गेलो आई.
ना आपल्या पण.
होय होय, गेलो सांगते तर.
हे तिकडे जाऊन इकडे.
तिकडे लांब राहा.
आणि मध्ये आणून सगळं टाकून दिलं. यायचं यायचं. हा, चार आहेत ना, किती पाहिजे? नाही, अजिबात नाही. नाही, काय घरी जातात. निळ्याच्या बसात पडलं ना काय? हां, नाही पडलं ना बरोबर हात ना. बरं. हां,
नुसती कारली बसली का सगळ्या?
का कसलं नको का आणतो?
नाही ना, हा हा, लगेच जाऊचा ना म्हणून.
हा, तो दरवाजा आता बंद करा, बरोबर येतात.
आहेत ना मासे?
हा, का काय आणलंस तू?
काय ते
काय मागते नको घेता ना.
काय बोंबील आहे, थोडे बांगडे आहेत,
तो चिंगडा नाही ना?
दुसरं काय नाही. नाही नाही,
तुका तुका हे कोण दिता आंबे बिंबे?
काय कुणी दिलं तुम्ही नाही ना देवा सगळे खाता ना.
आमच्याकडे आंबे आहेत, आम्हीच आंब्यासाठी बघतो.
बाकी पण नाही आंबे.
आम्ही बघतो विकत कोण भेटतो.
अहो ते बघा 100 रुपये सांगला ते पिकले, ते बोलला पैसे दे.
ती पहिली मच्छी घेऊन जा बघा.
कोण दिला नाही तुका?
तिकडे देवलाजवळ उतारले
हे का ह्याच्यात कसली आहेत पप्पा? ती बघा.
चालले नको गो.
नाही
हा इकडे.
हा का
तेवढे आहेत कोकेर. आणि हे आहे बोंबील आणि पेढी, दुसरं काय
कोकर दोनच आहेत तिकडे.
होय, बांगडे घेवा नाही.
तिथे बांगडे नाही.
हे कोकर.
हे काम करतो, 20 रुपयाचं ती कोकर आणि ह्याच्या बोंबील सोड बोंबील आणि 20 रुपयाचं ती
चोर बोंबील हे आणि 20 रुपयाचा. काय 20 रुपयाचा जमाना आता राहिलाच.
मग मग
हा, 50चा तरी घेवा.
सुकटा चांगली होणी सुकटा.
चुकता बले दोडिया टाकलेली असले बोंबील आहेत सुके, असले बोंबील सुके आहेत आणि असली दोडी आहे सुकी आणि बले काय ता बोला
ती मरू दे.
ते बाकी बघ.
आणू का बुधवारी आणि नाही घेवा 50 रुपयाचा जाऊ.
काय 50 रुपये दिले कोणाला नाही
काय एवढा नाही दिलेला कुणाला शपथ. आधी इथे आलो, तिकडे पण जायचं आहे.
जा तू काही जाऊ ते तुका काय सांगते.
नाही बोलता घेवा चला.
तो हे होता तो काय बोंबीला काय दोन काय दोन दोन टाक टाक दोन काय दोन्ही टाकता काय तीन तीन वाजल्यानंतर 50 म्हणतो काय?
दोडी दोडी तर काय किती एवढे ते मासे आहे 50ला जरा.
तीन नाही, तीन नाही. 50 रुपये झाला काय? साधी गोष्ट आहे 50 रुपयाची.
त्याची बरोबर मासे मिळतील आता.
चल
जा. तुमच्याकडे मासे असतात.
रात्री सगळी तारली चांगली नाही, तेवढी नाही.
बारीक एवढी एवढी नको.
दोडिया आहेत टाकलेली दोडिया आणखी बले आहेत
हा बळ्या नाही आता काय. ते काय हे होईल.
बोंबील, चोर बोंबील असले चोर बोंबील.
दोन्ही आणि हे काय ते बोंबील ताटलेले.
100 रुपयाचे.
ते ते 50चे ना, हे 50चे. आम्ही नाही 50चे सुट्टा देत.
मग कितीचे?
200ची देतो.
चांगले घेऊन ये बरोबर व्यवस्थित.
ते चांगलं नाही ते काय तुझी भाऊजाई नशी माझ्या जवळची घेते हो.
चांगले ते
कधी पण आले ना ते माझ्या आत्ता पण 500 रुपयाची घेऊन गेली. 400 रुपये दिला आणि 100 रुपयाची भर नाही ते ते काय देऊ का सांगितलं नाही.
उद्या रविवारी ना कोणबी घेऊन ये 200-300 रुपयाची. 300च्या झालं.
चांगली आहेत.
चांगली 300च्या.
मोठ्यातली.
होय तुझं
अरे बोटी जाऊन दे, तारली नुसती व भेटते. बाकी देवा ताटली देऊ.
नाही बघ तू काय म्हणतोय,
थांब.
नुसती तारली, ती तारली कोण घेत आहेत?
कोण नाही खात.
नाही कोण खायत. हे गरवणारे घेतात एवढेच ऐकलं. बाकी हा हा म्हणून नाही तर आज पण
घरून आवाज घेता, अवसाद घेतात ते. वय बघ वय मिळाला का रविवारचा साप मला मग जाय आणि दरवाजा गेट बंद करून घे. हा, तेवढाच.
हट. अजित ते बघ ते काय काय करता.
ते मासे खाऊ.
उठ बाई, उठे ना, उठ उठ का भिजत उठ.
चाव आता. बस तू, तू बस, तू बस.
तो आता माझ्या ए, तू उठ ना.
तू काय ढवळू नको, ठेव ना.
ते एक एक पण शिवल्याचं तोंड नाही उघडलो. हा.
मेली ती आई, मेली ना शिवले?
कधी? कोण?
हे मेले ना?
हा मेले.
आणि बाकीचे जिवंत.
ते मेले नाही आजीवन त्यात.
आता म्हणता मेले, आता म्हणता जिवंत.
म्हणजे हे जीवन हो. हे कापल्याने मेले.
ते मरणार ना कापल्यावर.
हे हात ताजे. हे माती लय खातात ते बघ. गौरांग थांबा, हात बीत कापात
ए गौरा, नको ना. इकडे बघ, हे बघ, हे बघ.
ऐकत नाही अजिबात.
हे उघड, हे उघड पुन्हा आपण.
तो अथर्व झोपता तर बरोबर, हो झोपत नाही का? मुंबईचे वेगळे, हजे ताजे मिळतो, मुंबईचा वेगळा. हे ताजे फडफडीत समुद्रात हल्ल्या हल्ल्या मिळतात, ते समुद्रात मिळतात.
त्या समुद्र नसता, गावात येतात आणि मग घेऊन जातात आणि मग गरम नाही होत, ताजा नाही होत.
सारा हे झाला ना तर सार घालून टाक.
गेला आपला, गेला आपला.
बोंबील.
चोर बोंबील.
चोर बोंबील.
ना गेला. मी लावले ना, अर्धा ना.
एवढा टाइम लागते आम्हाला खाऊ खाऊ.
परत तिला.
आता कुत्र्या मांजरीच्या पाठी लागेल. ए, तिकडे बघ, तिकडे.
ते मिळालेले होते एकमेकांका, ते नाही काय काय.
सोम्याची लवकर काम नाही तर परत येईल.
तू ब्रश कर रे.
सोम्याची तो बाई, तो पण इलो कुत्रो.
कुतुयो कुतुयो युलो कुतुयो.
कुत्रो इलो.
कुत्रो यो नाही, कुत्रो.
कुत्रो यो.
कुत्रो कुतर.
कुत्ते यो.
चोत्रा कसं द्या माहिती बाय.
कुत्रो यो.
चोत्रो.
तो बघ कुत्रो येता.
आता तो खायती का? नाही खायत ना?
ते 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 मच्छी खाई आणि मच्छी कुत्रो.
कुत्रो होया.
टाका तुझ्या पाठी कुत्तो कुत्तो तुझ्या पाठी कुत्तो असा खावता बघ. खाव. गेला घेऊन.
आवाज कोणी हे ना काढल्या?
हा?
हे ना आवाज काढल्या?
सगळ्या ठिकाण मिळायचं आपण काय खाई.
अरे टकली देता ती का?
ते सगळं ते काय आपण काय खायचा?
तर तो एकच मच्छी राहिला, ही पण दिलीस ना. आता तिका देऊ नको.
कोणीला?
बाप संदीप काकांची रिक्षा आहे.
संदीप दादाची हा.
कुठे
हे संदीप काकांची हा.
ते का टाक, नाही तर तो खायते का? थांब रे तायच.
कोणी?
कुत्रो ते का टाक टाकली.
डोक्यावर मार करतो.
हे झालं तू आंघोळ घेऊन बाहेर जायचं. त्याच्या मुखावर.
मगाशी पण चपाती टाकली ना, तो हय नाही खाल्ल्या, थंय जाऊन खाल्ल्या.
आता
ते बाबा.
वाव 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 करतो.
हम्म?
वाव वाव.
कुत्र्यांचे मालकीण कोण आहे? कुत्रो तुमचो हा? कोणाक म्हणतो आम्ही आता? मांजरा कुत्रा.
हे
बघ बघ, वाव वाव खाता तरी वाव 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 वाव. चप. एवढा खाल्यान तरी मरता बघ.
ते बघ संदीप काकांची रिक्षा. हात दाखवला. तुंब्याचे तो बा परत दिलो कुत्रो भोक भोक करत. वाव वाव करता ना तर कुत्र्याक वाटता या मांजर वांजरा.
बरं ती या बाजू कर धुता पप्या सरकतो चप सरको. काय व्हिडिओ काढता मासाचे मनुष्यच म्हणता.
मासा मरू दे, जसं की आता मेलाच आहे ना.
आणि तसं काय गेला तरी.
आणि आणि माणसाच्या पोटात गेला. तो कुत्रा पण येईल बघा.
आता काय?
माशाचं सार.
मास तुझा.
कसले मासे?
मांजर मांजर काळी गावचा.